दिवाळखोरीत गेल्याची सबब विकासकांना झोपडपट्टी पुनर्वसन योजनेसारख्या कल्याणकारी योजनांच्या दायित्वापासून वाचवू शकत नाहीत, असा निर्वाळा उच्च न्यायालयानं दिलाय. तसंच अशा विकासकांना हटवण्याच्या झोपू प्राधिकरणाच्या अधिकारावरही न्यायालयानं शिक्कामोर्तब केलंय. ठाण्यातील झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्प पूर्ण करण्यात अनुदान प्रॉपर्टीज प्रायव्हेट लिमिटेडला अपयश आलं. कंपनीचा प्रकल्प पूर्ण करण्याच्या अकार्यक्षमतेमुळे झोपडीधारकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत असल्याची नमूद करून झोपू प्राधिकरणानं कंपनीची विकासक म्हणून केलेली निवड रद्द केली. त्याविरोधात कंपनीनं उच्च न्यायालयात धाव घेतली होती. तसंच कंपनी आर्थिक अडचणीत सापडली असून कंपनीविरोधात दिवाळखोरीची प्रक्रिया सुरू आहे. या सगळ्यामुळे कंपनी राजमुद्रा सहकारी गृहनिर्माण संस्थेचा पुनर्विकास वेळेत पूर्ण करू शकलेली नाही. तसंच झोपडीधारकांचं भाडंही थकवलं गेल्याचा दावा कंपनीनं केला होता. न्यायमूर्ती अमित बोरकर यांच्या एकलपीठानं कंपनीची याचिका फेटाळून लावताना दिवाळखोरीत गेल्याची सबब विकासकांना झोपडपट्टी पुनर्वसन योजनेसारख्या कल्याणकारी योजनांच्या दायित्वापासून वाचवू शकत नाहीत, असा निर्वाळा दिलाय. तसंच झोपू योजनेसाठी कंपनीची विकासक म्हणून केलेली नियुक्ती रद्द करण्याचा झोपू प्राधिकरणानं घेतलेला निर्णय हा सार्वजनिक हितासाठी एक नियामक उपाय होता. त्याचप्रमाणे झोपडीधारकांचं वेळेवर पुनर्वसन सुनिश्चित करणं हा कारवाईमागील हेतू होता, असंही न्यायालयानं झोपू प्राधिकरणाची कारवाई योग्य ठरवताना नमूद केलं. दिवाळखोरीशी संबंधित कायदा हा केवळ कर्जवसुलीसाठी नाही, तर कर्ज निराकरण हा त्याचा मूळ हेतू आहे. त्याचप्रमाणे झोपडपट्टी कायदा असुरक्षित झोपडीधारकांच्या सामाजिक आणि शारीरिक पुनर्वसनावर लक्ष केंद्रित असल्याचं न्यायालयानं आदेशात स्पष्ट केलं आहे. विकासक पुनर्वसन इमारती बांधण्यात, हस्तांतरित करण्यात आणि भाडे देण्यात अपयशी ठरल्याची तक्रार झोपडीधारकांच्या सोसायटीनं केली होती. तसंच दिवाळखोरीत गेलेल्या विकासकाला हटवण्याची झोपू प्राधिकरणाची कारवाई आवश्यक होती, असं झोपडीधारकांनी याचिकेत म्हटलंय. तथापि झोपडपट्टीवासियांच्या तक्रारींचं निराकरण करण्यासाठी ठोस योजना सादर करण्याकरता कंपनीला अंतिम संधी देण्याचे आदेश न्यायालयानं झोपू प्राधिकरणाला दिले. त्यात काम पूर्ण करण्याची वेळ, थकबाकी भरणं आणि मागील नुकसानीची भरपाई याचा समावेश आहे. कंपनी समाधानकारक योजना प्रदान करू शकली नाही तर झोपू प्राधिकरणाला नवीन विकासक नियुक्त करण्याची मुभा राहील, असं न्यायालयानं स्पष्ट केलं आहे.